rebecca baby. फ्रान्सच्या या प्रसिद्ध गायिकेनं लैंगिक शोषणाविरुद्ध धाडसाचं पाऊल उचललंय. आपल्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध तिनं केलेल्या निषेधानं जगाला हादरवून टाकलंय. म्युझिक फेस्टिवल सुरू असताना भर स्टेजवर तिनं कपडे उतरवले आणि त्याच अवस्थेत गाणं गात सादरीकरण पूर्ण केलं. तिच्या या निषेधाची सगळीकडे चर्चा होतीये. पण तिनं असं का केलं हा विषय गंभीर आहे. फ्रान्सचा प्रसिद्ध बँड लुलू व्हॅन ट्रॅप याची गायिका rebecca baby एका म्युझिक फेस्टिवलसाठी येत होती. ले क्री दे ला गोटे नावाचा म्युझिक फेस्टिवल होता. यामध्ये रिबेका परफॉर्म करत होती. यावेळी तिनं प्रेक्षकांमध्ये जाऊन गाण्याचा निर्णय घेतला, पण तिथं गेल्यावर दोन व्यक्तींनी तिला अश्लील पद्धतीनं स्पर्श केला. एकानं तिचा हात पकडला आणि दुसऱ्यानं तिला चुकीच्या पद्धतीनं स्पर्श केला. यानंतर संतापलेल्या गायिकेनं स्टेजवर पुन्हा येत गाणं गात असतानाच कपडे काढायला सुरुवात केली आणि त्याच अवस्थेत सादरीकरण पूर्ण केलं. लैंगिक शोषणाविरुद्ध तिनं केलेल्या या धाडसाचं सगळीकडे कौतुक होत आहे, तर लैंगिक शोषण करणाऱ्यांवर टीका होतीये. रेबेका प्रेक्षकांच्या या अश्लील कृत्याला घाबरली नाही, तर तिनं धाडसानं स्टेजवर येत या कृत्याचा निषेध केला. कार्यक्रम झाल्यानंतर तिनं सोशल मीडियावर एक पोस्टही केली आहे. ती यात म्हणते, जोपर्यंत लोक चुकीच्या नजरेनं पाहणं थांबवत नाही तोपर्यंत हे सुरूच राहील. मी स्टेजवर परत आले आणि त्या माणसाला शांतपणे शो सोडून जायला सांगितलं. त्या क्षणी माझ्याकडे दोन पर्याय होते. एकतर मी शो थांबवला असता आणि प्रत्येक जण निराश झाला असता. दुसरा असा की मी त्या कृत्याला त्याच्यासाठी लाजीरवाणं करून माझ्यासाठी ताकदवान बनवू शकले असते. मी तेच केलं, असं रिबेकानं आपल्या या पोस्टमध्ये म्हटलंय. महोत्सवाच्या आयोजकांनीही रेबेकाला पाठिंबा दिलाय आणि तिनं उचललेल्या पावलाचं समर्थन केलंय. आपल्यालाही असे अनेक अनुभव येत असतात. रेबेकाच्या या धाडसी पावलाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.